काही इकडं काही इकडं. काय मला तुम्ही एक सांगा काका, आपण संसाराला चिटकलो का संसार आपल्याला चिटकला? तुम्ही बोलत नाही, काही नवीन नाही ना. 2 वर्ष कीर्तन नव्हते मला, आपल्याला कीर्तन होतं. राहते काही काही अडचणी गाव तिथे बारा भानगडी असतात. विठाला विठाला. एक तुम्हाला तुमचे एक लेकरू म्हणून बोलू तुम्हाला राग तर नाही आले ना? राग काही येऊ देऊ नका. मला काही तुमची पोरगी करायची नाही, मला काही तुमची द्यायची बी नाही. एक पारमार्थिक म्हणून एक विषय सांगतो मला तुम्हाला. मला एकच मुलगी होती महाराज, तिचं लग्न झालं, तिथं दिली असती. पण एक परमार्थिक या हिशोबाने एक नात्याने तुम्हाला सांगतो, मला तुम्हाला राग येणार नाही. आपले माणसं मोठी करायला शिका. आणि अजून एक दुसरा विषय मला, सप्ताह करत असताना एक माझ्या गावातलं सांगतो ना उदाहरण, सप्ताह करत असताना सप्त्याचा तमाशा करू नका. विठाला विठाला. परमार्थ असा आहे याचा ज्याला छंद लागला ना महाराज, फार वेगळे महाराज. काही काही लोक काय करतात बरं, सप्ताह करतात पण सप्त्याचा तमाशा करतात. म्हणजे एक हात जोडून तुम्हाला एक लेकरू म्हणून तुम्हाला एक विनंती करतो, सप्ताह जरूर करा, नवे नवे मोठा करा महाराज, मोठमोठाले महाराजांना, पण परमार्थिक ठिकाणी पैसा आपण खर्च करतो. आणि परमार्थिक ठिकाणी पैसा जर कधी खर्च केला महाराज, मी सांगत नाही महाराज, दोवाई दोन्ही बुधा आलो घेऊन आनंदाया लागोनी तयाची अंग. तुम्ही एका हाताने भगवान परमात्माला कधी दिलं ना महाराज, भगवान परमात्मा तुम्हाला चार हाताने देईल. विठाला विठाला. भगवान परमात्म्याने ज्यांनी ज्यांनी चिंतन केलं, भगवान परमात्माने ज्यांनी ज्यांनी नामस्मरण केलं, तुम्हाला हात जोडून एकच विनंती करतो, मी काही तुमच्या गावातलं सांगत नाही, मी माझ्या गावातलं सांगतोय. उद्या तिकडे गेल्यावर तुमचं सांगेल. मी आमच्या गावातलं सांगतो मला, ज्यावेळेस आमच्या गावाची सप्त्याची मिटिंग बसली ना, मलाच लोकांनी काढून टाकलं. ही सत्य परिस्थिती महाराज, नारदाच्या गादी उभा आहे. आता काऊन काढ, कशाबद्दल काढ, हे काही मला काही सांगता येणार नाही, पण त्याच्या डोक्यात जे होतं त्यांनी तेवढं काम केलं. मला एकच सांगायचंय, सप्ताह जरूर करा, पण सप्त्याचा तमाशा करू नका. विठाला विठाला.
समर्थ रामदास स्वामीकडे एक महाराज गेला, महाराज साधक गेला आणि साधक गेल्याच्या नंतर त्या साधकानं समर्थ रामदास स्वामीला सांगितलं, महाराज मला महाराज म्हणजे तुमच्यासारखं व्हायचंय, त्यावेळेस मी काय करू? मग संसार काही सुटत नाही असं कोण म्हणतो? ते साधक म्हणू लागला समर्थ रामदास स्वामीला. रामदास स्वामीने मागता पुढचा विचार केला नाही महाराज. एक समोर एक लिंबाचं झाड होतं, त्या लिंबाच्या झाडाकडे गेले आणि लिंबाच्या झाडाला अशी मिठी मारली महाराज आणि म्हणू लागले, काय म्हणू लागले, या झाडाने मला धरलं, या झाडाने मला धरलं. ते साधक जे होता ना, महाराज तुमचं डोकं की काय फिरलं का काय? झाडाने कुठे तुम्हाला धरलं, तुम्ही झाडाला धरलं आणि तुम्हाला उत्तर मिळालं का म्हणे बाबा? ज्याला कळालं त्याला धन्यवाद. विठाला विठाला. हो, त्या समर्थ रामदास स्वामीने त्या साधकाला सांगितलं की बाबा जसं मी झाडाला धरलं तसं तू संसाराला धरलं.
तुका म्हणे सांडी संसाराचा छंद, तुका म्हणे सांडी संसाराचा छंद,
तुका म्हणे सांडी संसाराचा छंद, तुका म्हणे सांडी संसाराचा छंद.
मग परमानंद पावशील, मग परमानंद पावशील, तुका म्हणे सांडी संसाराचा छंद, तुका म्हणे सांडी संसाराचा छंद.
मग परमानंद पावशील, मग परमानंद पावशील, तुका म्हणे सांडी संसाराचा छंद, तुका म्हणे सांडी संसाराचा छंद.
सुंदर अशा प्रकारचं प्रमाण दिलं महाराज. तुका म्हणे सांडे संसाराचा छंद, आणि संसाराचा छंद सांडला रे सांडला, टाकला रे टाकला, तर काय परिणाम होतो महाराज?
मग परमानंद पावशी,
परमानंद पावस्या भगवान परमात्म्याची अशा प्रकारे तुला प्राप्ती होईल असं महाराज सुंदर अशा प्रकारचं वर्णन केलं महाराज. पण तुम्हाला छंद जर लावायचंच असेल तर कोणता लावणार? माझ्या मनाला छंद नित्य गोविंदा गोविंदा, माझ्या मनाला छंद. छंद जर लावायचा असेल त्या भगवान परमात्म्याचा छंद लावा. या संसाराचा छंद लावून नरकाला जाऊ नका. विठ्ठला विठ्ठला. मग या नरकाला जाण्यापेक्षा जगद्गुरु तुकोबाराय सदा भजन करा, चिंतन करा, नामस्मरण करा महाराज. कीर्तनाने शुद्ध होतं महाराज. आम्ही या कीर्तन
आम्ही या कीर्तनी संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने,
संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने.
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो,
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो,
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन.
आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन.
संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. या न्यायाप्रमाणे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तेने तुटती बंधने. या भगवान परमात्म्याचं ज्यांनी नामस्मरण केलं ना महाराज, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात याचं बंधन तुटतात बरं का महाराज. हा, बंधन तुटून जातात महाराज. त्या रामदास स्वामींनी सांगितलं, बाबा तू संसाराला पकडलं ना पकडलं, तू संसाराला चिटकला रे चिटकला, बंधनामध्ये गुंतला महाराज. हा. आशेशी बांधले तुका म्हणे वाया गेली, तुका म्हणे वाया गेली, तुका म्हणे वाया गेली.
आशेचे बंधने तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया.
हो, जगद्गुरु तुकोबाराय सांगता, बंधनाचा तोडू फासा, आशा टाकोनी आशाशी बांधले, तुका म्हणे वाया गेले. अरे बंधन कशामुळे होतात महाराज? आशेमुळे. आशा लागली ना लागले. यावर्षी आपल्याला महाराज 1000 पाकिट दिलं का महाराज, पुढच्या वर्षी 2000 आपल्याला नक्की भेटते.
आशा जे करवी ते बुद्धीचा तो लोप, आशा जे करवी ते बुद्धीचा तो लोप, संदेह ते ताप कैसे नव्हे, संदेह ते ताप कैसे नव्हे, संदेह ते ताप कैसे नव्हे.
सुंदर अशा प्रकारचं प्रमाण दिलं. आशा, आशा लागली नाही लागली महाराज. मी म्हणतो महाराज, आपल्याला आशा लागली यात काय नाही. देवाची सुद्धा आशा सोडणार नाही महाराज. आपल्याला आशा लागते महाराज, पण आपल्याला आशा लागते याच्यात काही नवल नाही. परंतु जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, नवे नवे या आशाने महाराज अनेकाला परेशान केलं ना भाऊ. आशा उपजली अनंतासी, नीच वामनत्व आले तयासी, आशेने तीन.